अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी. पावसाळी अधिवेशन दोन हजार पंचवीस थेट मानधनवाढ, पेन्शन, प्रोत्साहन भत्ता लाभबाबत आदिती तटकरेंनी दिले थेट आदेश. सहा जुलै अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अधिवेशनाचा चौथा दिवस वादळी ठरणार, विरोधक आजही सरकारला घेरण्याच्या तयारीत. राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू झाले आहे. हे अधिवेशन तीस जूनपासून अठरा जुलैपर्यंत असणार आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात राज्यातील विविध प्रश्नावरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. आज पावसाळी अधिवेशनाचा चौथा दिवस आहे. आज अधिवेशनात राज्य कुपोषण प्रमाण कमी करण्यासाठी कराव्या लागणाऱ्या उपाययोजना, राज्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस थकीत मानधन, प्रोत्साहन भत्ता, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कर्मचाऱ्यांचं प्रलंबित मानधन अदा करणे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, राज्यातील जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा यावर आज अधिवेशनात चर्चा केली जाण्याची शक्यता आहे. यासोबतच शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर आजही विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज अधिवेशनात कोणते मुद्दे गाजणार हे पाहणं महत्त्वाचे आहे. शासनाकडून काय आहेत अपेक्षा? गावातील अंगणवाडीच्या पत्राची अत्यंत दुरवस्था झाली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कंपाऊंड नसल्यामुळे परिसरातील कुत्रे या ठिकाणी येऊन घाण करत आहेत. त्यामुळं मुलांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो. त्याचबरोबर मुलं अनेक वेळा आजारी पडतात. त्याचबरोबर या ठिकाणी फिल्टर शासनाकडून दिलं आहे, मात्र त्याला विद्युत कनेक्शन नाही, त्यामुळे हे फिल्टर चालू नाही. त्यामुळं शासनाकडून एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला लवकरात लवकर या अंगणवाडीचे पत्रे बदलून द्यावेत आणि लवकरात लवकर या अंगणवाडीला कंपाऊंड करून द्यावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे यांनी केली आहे.